आदरणीय राज्यपाल महोदय राधाकृष्णनजी, आपण कर्नाटकचे आहात म्हणून मी चामुंडेश्वरी देवीला नवस मागायला आलो की तुम्हाला भरपूर शक्ती दे आणि प्रशासनिक कामकाज करण्यास, नियमानुसार प्रशासनिक काम करण्यास तुम्हाला यश येवो. मी गजानन वाघ, माजी सहसचिव, माझं आयुष्य भारत मातेला अर्पण केलेलं आहे <clears throat> आणि आज 4 वर्ष झाले मी 3 ध्येयांसाठी माझं प्रत्येक श्वास मी खर्ची घालत आहो. पहिलं आहे महाराष्ट्रातील 4 कोटी विद्यार्थी आणि 4 कोटी पालक यांच्यामध्ये नियमितपणे ध्यान यावं. साहेब, याच्यावर मी भरपूर ध्यान केलं आणि आपण सर्वच प्रकारच्या ध्यानांना आता महत्त्व देऊया, कारण राष्ट्रपती मॅडम शिवबाबा ध्यान करते. जे आपल्या विविध व्याधीमधून बाहेर पडलेत ते आत्मचिंतन किंवा आत्मसूचना ध्यान हे करतात. तसंच डॉक्टर मोहित गुप्ता ज्यांनी या नवीन पिढींबद्दल काळजी व्यक्त केली ते राजयोग ध्यान करतात. त्यामुळे आपण 1972पासून जो पेंडिंग पडलेला विषय आहे तो आपण जिद्दीनं मनावर घ्या, ही माझी आपल्याला चरण स्पर्श करून विनंती. साहेब, आपल्या MPSCचा जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थिनीचे तुकडे करतो, आत्महत्या करतो. त्यानंतर मोठमोठ्या स्कॅन्डलमध्ये त्याचे करोडो रुपयाचं नाव येतं आणि म्हणून त्याला विपश्यना ही आवश्यक सक्तीची केली जावी, हे मी या ठिकाणी वृत्त क्रमांक 2 सुचवतो. साहेब, अंधश्रद्धा नाही किंवा अंधविश्वास नाही. उत्तर प्रदेशचे गव्हर्नर नाथ बंधुदास यांनी साध्या आहारातून सर्व व्याधीमुक्त होऊ शकते, त्या तप सेवा सुमिरनवर त्यांनी प्रचंड अभ्यास केला 1966ला. एवढंच नव्हे तर आपले राम नरेश यादव राज्यपाल मध्य प्रदेश यांनी 19 मार्च 2013मध्ये सर्व आमदारांना ही विद्या माहीत करून दिली. तसंच राधाकृष्णन साहेब, तुम्हाला चरण स्पर्श करून विनंती, जितेंद्र भोळेंना बोलवा. मी ईश्वर देव भगवान दास, मध्य प्रदेशचे माजी प्रधान सचिव विधानमंडळ यांना बोलव, आपण एकत्र चर्चा करू. आणि संसदच्या ओम बिर्ला साहेबांना मी सुचवलं की आपण यांना 7 दिवस हे भले अल्पकाळ ही माहिती देऊ आणि सतत 5 वर्ष जेव्हा जेव्हा अधिवेशन सुरू राहील तेव्हा या तप सेवा सुमिरनचा आहार त्यांना मोफतमध्ये अवेलेबल करू आणि ही विद्या महाराष्ट्रातील आजच्या 14 कोटी नागरिकांपर्यंत जाईल असा आपण प्रयत्न करू. आणि म्हणून मी आज या जिद्द आणि चिकाटीनं इथं चामुंडेश्वरी देवीला तुम्हाला शक्ती मागण्यासाठी आलो.